Hello, Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज मस्त मिसळपाव बघणार आहे. तर खूप सुंदर झाली होती आणि भन्नाट तर लागतच होती. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, महाराष्ट्रीयन पद्धतीने म्हणजे किंवा कोल्हापुरी पद्धतीने मी केलेली आहे. तर बघू शकताय, खूप छान अशी साधी सोपी अशी रेसिपी आहे. तर बघू शकताय, आणि मी मोड जे आहेत ते घरीच काढलेले आहेत मटकीचे. आणि आपण एका पातेलं ठेवून ते मटकी आहे ती भाजून घ्यायची आहे. भाजायची ह्याच्यासाठी की त्याची चव आहे ना छान लागते भाजल्यानंतर. नक्की तुम्ही बघा ट्राय करून. तर आणि हे छान असं थंड पाण्यामध्ये ओतून धुवून घ्यायचे आहे स्वच्छ. आणि इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता तुम्ही. मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आहेत ती घेतलेली आहेत. फोडणी तयार करण्यासाठी मी कांदा टाकलेला आहे, नंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे तेलावरती. थोडासा लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण छान असा पूर्ण वितळला पाहिजे, म्हणजे गरगरीत असा शिजला पाहिजे तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण हळद टाकायची आहे. मीठ टाकण्याचा व्हिडिओ जो आहे तो स्किप झालेला, तर मीठ चवीनुसार टाकून घ्यायचा आहे. कोल्हापुरी लाल तिखट मसाला आहे तो मी 4 चमचे टाकलेला आहे. सुहानाचा जो मसाला आहे तो टाकलेला आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. मिसळ मसाला आहे सुहानाचा वापरलेला आहे. तर मग जे वाटण आहे ते मी आधीच तयार करून घेतलं होतं. कांदा, खोबरा, लसूण, अद्रक, कोथिंबीर ह्याचं जे वाटण आहे ते मी ऑलरेडी करून घेतलं होतं. आणि हे वाटण तुम्ही कमी जास्तही करू तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. जशी तुमच्या घरामध्ये क्वांटिटी असेल माणसांची त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर बघू शकताय, हा मसाला जो आहे तो तुम्ही कोणत्याही दुसऱ्या भाजीलाही वापरू शकता. तर मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये जी धुवून घेतलेली स्वच्छ मटकी आहे ती टाकून घ्यायची आहे. पाणी ऑलरेडी मी तापत ठेवलं होतं. आणि कोणत्याही आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये जेव्हा करतो ना तेव्हा आमटीमध्ये गरम पाणीच घालायचं, कारण कट खूप छान येतो. तर बघू शकताय कट खूप सुंदर आलेला आहे आणि 10 ते 15 मिनिटात मटकी शिजून होते, कारण मटकी शिजायला वेळ लागत नाही. तर बघा कलर तर खूप सुंदर आलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. तर बघू शकताय 2 पळ्या मटकीची आमटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर कट टाकायचा आहे आणि मस्त असे कोथिंबीर, कांदा, फरसाण टाकून द्यायचा आहे, लिंबू ठेवायचा आहे आणि मस्त पाव ठेवून द्यायचे आहेत. आणि नुसतंच बघत नका बसू, फक्त मला सबस्क्राईब पण करून जावा. तुमच्या सबस्क्राईबमुळे माझ्या